Solapur लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे या मोहोळ तालुका दौऱ्यावर आहेत. ही निवडणूक लोकशाही वाचवण्यासाठी महत्त्वाची आहे. तसेच मागील दहा वर्षाच्या काळात मतदारांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले आहे. त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठीच मी आपल्यापर्यंत आले असून यावेळेस काँग्रेसला निवडून द्या आणि आपल्या समस्या अडचणी नाही सोडवल्या तर माझे कान पकडा, अशा शब्दात महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मतदारांना आवाहन केले. सोमवारी प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुक्याचा दौरा केला. या दौऱ्यात त्या बोलत होत्या. प्रणिती शिंदे म्हणाल्या, भाजपने मागील दहा वर्षात काहीच कामे केली नाहीत. महागाई प्रचंड वाढली आहे. बेरोजगारीचा उच्चांक तर मोठा आहे. पाणी प्रश्न सोडवण्यात भाजप अपयशी ठरले असून दुधाचा भाव देखील कमी असून खताचे दर दुपटीने वाढले आहेत. जीएसटीने सर्वसामान्य जनता मेटाकुटीला आली आहे. चारा छावण्या बंद आहेत. यांनी चारा छावण्याची मागील बिले देखील अदा केलेली नाहीत. निवडणुकीच्या तोंडावर आता चारा छावण्या सुरू करण्यात येतील असे आश्वासन देत आहेत. मात्र भाजप आश्वासनं देण्यामध्ये पटाईत असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुक्यातील यावली, तावशी, चिखली, वडाचीवाडी, हिवरे, देवडी, वाफळे, शेटफळ, आष्टी, खंडागळी, पापरी, येवती आदींसह गावांना भेटी दिल्या. यावेळी मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून येत होता.
आता धान्य पण मिळत नाही, रॉकेल पण बंद केलं. तुम्हाला जीएसटीच्या मारा आहे, पीक विमाचे पैसे पण अजून कोणाला मिळाले नाही आहेत सोलापूर पूर्ण जिल्ह्यात. दुष्काळ निधी पण अजून मिळाली नाहीये. पीक विमाची नावं येतात पण मंजुरी त्या ठिकाणी मिळत नाही. शेतीला दर नाही, दुधाला दर नाही, कांद्याची निर्यात बंद केली. त्या मार्केट कमिटीमध्ये यार्डात कांदा सडत पडला. चाराची चारा बंदी केली जिल्ह्यामध्ये. छावण्यांची मागची बिलं अजून दिली नाहीयेत आणि म्हणतात नवीन छावण्या लागल्या. म्हणजे काय केलं शेतकऱ्यांसाठी?